तर मित्रांनो, आज सकाळी चालू भाताचं पाणी लिपायला. खेकडाने लय गोगी पाडल्या. आज ऊन मस्त पडलाय पा, ठळक वातावरण दिसत एकदम चमचमीत. चाटू बिटू पा मस्त. हे पा सकाळ सकाळचे किरण किरण म्हणजे दिवस. पा कसं चाटू उडता, कसं ठळक दिसता, कसं फार फोन जवळून येता जाता. आणि या इकडं पाणी लिपायला तो या पा खेकड्याने फार बोक्षी पाडल्या ह्या इकडून इकडून या फार उकीर काढला. पाणीच राहून देता नाही भातात. सकाळीच आंघोळ बिंघोळ करून मस्त आणि तो पाणी लिपायला. बरेच ठिकाणी उकारलाय. कालच लिपून गेलतो पण आज परत उकरेलाय. चला पाहू किती किती ठिकाणी उकारलंय तेवढे लिपून घेऊ. तर पाणी लिपून झाला भाताचा. आता आलो फवारायला, तामटा फवारायला आलो. बरीचशी पाना खराब व्हायला लागल्या, नागाळाही झाले. तर देतो फवारून पाणी याच्यात. बऱ्यापैकी ऊन पडलंय. तर इकडे मिरच्यांना फवारून देतो. चला घेतो फवारून, टाइमपास केल्यापेक्षा.
या इकडं फवारता फवारता पा पुढं साप पळतो पा, साप निघाला पा, पा कसा पळतो पा. हे असं लक्ष देऊन कामं करायला लागत बुवा, ध्यान ठेवून. तर अचानक कसा पाय पडला असा त्याच्यावर, पा कसा पुढं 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 पळत.
तर मित्रांनो, घरचा काम आवरून
आलो टाक्यातलं भाजीपाला न्यायला पिशी घेऊन. रोज कालवणाचा मोठा टेन्शन आहे, काही भाजीपालाच नाही राहिला घरात. फुलवर होती ती गेली खपली. चला भाजीपाला घेतो आता.
मटकी कशी द्या पावशेर, मिक्स द्या. सुट्टे नाही ना, थोडा भाजीपाला इकडे घेऊ का? त्यांना द्याल ना का नाही तर मग काढून द्या. ती मिडियम केवढ्याला आहे?
खोबऱ्याच्या तेलाची बाटली.
द्या.
या इकडं भारी फळांचं दुकान आहे. मोठमोठाले फळ आहे आणि एकदम ताजी फ्रेश फळं दिसतात. तर चला पुढं.
हां,
हे शेंगा घेतो कालवणाला. मटकी तर घेतले, तर थोडं काहीतरी भेंड्या बिंड्या घेतल्या.
ढोबळे कशी?
30 रुपये पाव.
30 रुपये पावशेर.
हॅलो.
भाऊ, मसाला कसा आहे?
50ला पावशेर घ्या भाऊ.
100चा करा. हा, 200चा करा का? मिक्स करा.
14 घ्या मग.
हा, टाका. चला मित्रांनो, झालाय थोडाफार बाजार करून, कारण जास्त नाही करणार, पैसे नाही तेवढं. थोडे पैशात थोडाच बाजार केलाय. आता जातो पोरांना खाऊ घेतो, जिलाबी घेतो आज गरम गरम. एवढं गरम गरम जिलाबी. कशी जिलाबी? 30ला पाव. द्या पावशेर. तर मित्रांनो, असा बाजार झाला. चला डळतो घरी शेळ्या बकऱ्या सोडायला. तर मित्रांनो, आलो आता शेळ्यांक. बऱ्यापैकी नादावल्या, पण एक गाभण पाट आहे, तिला दुसऱ्या शेळीनं मारलाय. तर पाहू काय वाटत. बकराचं काय खरं वाटत नाही, कावळाच बकरू असेल. चला आता बरं, निबार बकरू निघाला तर बरा होईल. चला आता डिलिव्हरी झाल्यावर दाखवतो. तर मित्रांनो, लय बारीक कोकरू बकरू झालं या. त्याला चांगलं केस नाही. या असं होत राहतं. शेळक्यावाल्यांचा पण लय तोटा होत राहतो जर शेळ्या बकऱ्याने गाभण शेळ्याला मारल्यावर. आता एवढ्या डोंगरात जंगलात इकडे चारा आणल्या. शेळ्याचा चारणा पाळणा सोपा नाही. हे पा, डोळा पण नाही उघडे ते.
डोळाच नाही उघडत याचं तर. अजून 15 दिवसाची कसर आहे त्याला त्या इकडं.
ते डोक्याला तर आहे बऱ्यापैकी केस, पण मागा अंगाला तर केसच नाही एवढं. ते घरी घेऊन जाते.
जाऊ ना आता संगत घेऊन.
काय एवढं लवकर शेळ्या घरी नेते?
मग या असं यामध्ये.
हे. केस नाही एवढं खास आहे, एकदम नॉर्मल नॉर्मल केस हा. हे एकदम बारीक बारीक हा, चांगलं ठराविक नाही. चालेल, ठेवू गुंडून.
तर मित्रांनो, शेवट बकरू नाही जगला, गेला. तर शेतकऱ्याने कोणचे बिझनेस करायला घेतला ना, त्याच्यात घाटाच ठरवतो शेवट. आता एवढं उन्हात, पाण्यात, काटवनात, पावसात सांभाळ करून उपयोग नाही झाला. शेवट शेतकरी कुठेही बिझनेस करायला गेला ना, तिकडे घाट्यातच जातो शेवट. तर चला, घेतो, घरी जातो. वेळ झाले, संध्याकाळ झाली, घरी जायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करीत जा आणि कमेंटमध्ये कमेंट कळवीत जा.